नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या भरत डोके चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी आम्ही आलेलो आहे शेतावरती आणि मॉर्निंगच्या वाजलेले आहे 8. नाश्ता पण आपला आलेला आहे. तर नाश्ता करून आणि आता भात लावणीसाठी आपण जाऊया. हे बघा बकऱ्या पण तुम्हाला दाखवतो, आमच्या घरी बकऱ्या पण आहेत.
आणि ह्याचं झाड आहे जेवण ह्या दीपकलं हे बाबाचं असेल हे.
मित्रांनो, या सकाळी नाश्ता करायला आलो आम्ही शेतावरती आणि हे बघा किती मस्त व्ह्यू आहे आणि सकाळी सकाळी नाश्ता करतो आम्ही. आणि थोडा वेळाने भात वगैरे लावायला जाऊ, ते पण दाखवतो तुम्हाला. तर दीदी तू पण ये नाश्ता करायला. बस.
बरोबर.
तर ही जी भात लावणी असते ती भात पहिले खन्नी होते, खन्नी झाल्यानंतर लावणी, लावणी झाल्यानंतर कापणी होते, कापणी झाल्यानंतर भात जोडणे असते. तर ह्या प्रोसेसला पूर्ण 80 ते 90 दिवस लागतात. कधी कधी 120 दिवसाचं पण हे पीक असतं. तर पावसाळ्यापासून ते दिवाळीपर्यंत ही पूर्ण प्रोसेस होते. म्हणजे जवळजवळ 90 ते 120 दिवसामध्ये हे आपल्याला भात उत्पादन भेटतं. आणि हे भात करून झालेलं आहे आणि हे आपलं वावर आहे, शेत आहे. इथून आता आपण हे ह्याला मूठ बोलतात आमच्या लँग्वेजमध्ये, तुमच्या लँग्वेजमध्ये काय बोलतात ते नाही माहिती, पण मूठ बोलतात. हे बांधले जाते आणि नंतरला मग थोडे थोडे लावले जाते, ते पण दाखवतोच पुढे तुम्हाला. भात करून झाला, आता ट्रॅक्टर घेणार आहे मी. तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर चालवून कसं चालवतोय काय ते. आणि आता दादानी घेतलेलं आहे, आता मी घेईन. येऊ दे त्याला फक्त एकदा असं इथपर्यंत येऊ दे. आणि याला नांगरणी बोलतात. नांगरणी का करतात तर ह्याचा चिखोल, शेतामध्ये चिखोल झाला पाहिजे व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये भात व्यवस्थित आपल्याला रोप लावता आलं पाहिजे.
आता मोठ वाहतोय, ह्याला मोठ बोलतात. मोठ वाहते प्रगती. <laughs> आणि दीदी तिकडे चिखल बनवते. बनवला नाही का चिखल? हा, आज पाऊस पण नाही आहे, उघडा आहे पाऊस. चिखल झालेला आहे. हे पसरवायचे आणि मग भात लावायचं. हे बघा, हे असं घ्यायचं, काढायचं आणि याच्यामधून 7-8 काड्या घ्यायच्या, हे असं लावायचं त्याच्यावर ना. हे बघा, जवळ दाखव ना दीदी, जवळ आहे ना. हे बघा, 7-8 काड्या घेतल्या, असं लावलं आणि त्याच्यावरनं माती लावली. हे बघा, असं लावायचं. हे बघा, लावता नसेल येत तर या कधीतरी आमच्यासोबत लावायला. हे बघा,
आम्ही शिकवू त्यांना नसेल जमत तर.
म्हणजे अचानक काम करतात ना, त्यांचं कमर संध्याकाळी बरोबर निरटायला लागतंय. पण डेली काम करतात त्यांना काय नाही वाटत, त्यांना सवय झालेली असते. नेक्स्ट आपण शॉर्ट व्हिडिओ बनवू, त्याच्यामध्ये दाखवू पावसातला सीन कसा असतो ते.
एवढा कोपरा राहिला होता तो फक्त 10 मिनिटात लावून झालेला आहे आमचा. आणि आता दुपारची सुट्टी करू जेवणाची आणि नंतर मग हे शेत घेऊ लावायला. एवढं मोठं आहे ते बघू किती जेवण केल्यानंतर येऊ, दुपारचं जेवण केल्यानंतर आणि नंतर लावू.
तर भेटू आपण दुपारचं जेवण केल्यानंतर पुन्हा येऊ आणि ते तेवढं शेत लावून घेऊ. चला, तुम्ही पण या कधीतरी आमच्या इकडे शेतावरती भाता लावण्यासाठी, आवणी करायला. काय बोलते दीदी? आमची गुंजन दीदी पण आहे. गुंजन दीदीला भात नाही लावतात म्हणून मोठं भात होती. बोल दीदी, हाय.
हाय.
कसे आहेत सगळे बोल.
कसे आहेत सगळे?
बरे आहेत ना?
बरे आहेत ना?
या भात लावणी करायला.
या भात लावाय.
चला तर जेवायला जाऊ. बाय बाय बोल. तर दुपार झाली, जेवण वगैरे झालं आणि आलो आम्ही परत. प्रगती पण आलेली आहे बघा. प्रगती हाय बोल. हाय या. आणि थोडं लावून झालेलं आहे, खाली जे शेत होतं त्याचं थोडं लावून झालेलं आहे. आम्ही लेट झालेलो कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. तर मोबाईलमध्ये चार्जिंग करून आणि नंतर आलो आम्ही. तर आता परत लावू. चला दाखवतो तुम्हाला.
चला थोडासा.
मित्रांनो, लावून झालेलं आहे. अजून भरपूर काय आहे लावण्याचं, लावणी बाकी अजून भरपूर आहे. तरी आज एवढं खणून झालेलं आहे, ते तुम्हाला दिसतच असेल पाठीमागे. आणि इकडे शेतं आहेत, ती पण शेतं लावून झालेली आहे, एक बाकी आहे. आणि तिकडे पण आपली शेतं आहेत, ते घर दिसते त्याच्या तिकडे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आवनीचा? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दीदी
सबस्क्राईब करा,
आणि लाईक करा, हां लाईक करा.
लाईक लाईक करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
चला bye bye bye, see you again next ब्लॉगमध्ये.